वसुबारसच्या दिवशी न चुकता गाईला एक मूठभर हे नक्की खाऊ घाला. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वसुबारसच्या दिवशी गाईला दिलेलं हे दान आयुष्यभराची श्रीमंती देतं. एक दान अखंड धन. ही गोष्ट करा, भाग्य फिरेल. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या एका दानाविषयी ज्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास कायम टिकतो, ज्यामुळे घरात पैसाच नाही तर समाधान, आनंद आणि आशीर्वादही मिळतो. हे दान म्हणजे वसुबारसच्या दिवशी गाईला दिलेलं दान. गाईला दिलेली एक मूठ अन्नधान्याची, एक वाटी पाणी आणि एक हात प्रेमाचा. इतकंच केल्यावर भाग्य बदलतं म्हणतात. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वसुबारस म्हणजे काय, ती का साजरी केली जाते आणि गाईला दिलेलं हे एक दान आपल्याला श्रीमंती आणि सुखसमृद्धी का आणि कसं देतं. मित्रांनो, दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. यालाच गोवत्स द्वादशी म्हणतात. वसु म्हणजे धन, संपत्ती आणि समृद्धी आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजेच 12वा दिवस. या दिवशी गोमातेची पूजा केली जाते, कारण हिंदू धर्मात गाईला केवळ प्राणी नव्हे तर माता मानले जाते. गाईच्या अंगात 33 कोटी देवांचा वास आहे असं पुराण सांगतं. ब्रह्मा, विष्णू, महेश, लक्ष्मी, सरस्वती, पार्वती सगळेच देव तिच्या अंगात आहेत. म्हणूनच वसुबारसच्या दिवशी गाईची पूजा केली म्हणजे प्रत्यक्ष देवतांचं पूजन झालं असं मानतात. पद्मपुराणात एक सुंदर कथा सांगितली आहे. एकदा महर्षी वेदव्यासांनी लक्ष्मीदेवीला विचारलं, हे देवी, दिवाळीच्या आधी वसुबारस का साजरी केली जाते? तेव्हा लक्ष्मीदेवी म्हणाल्या, या दिवशी जो व्यक्ती गोमातेची पूजा करतो, तिला अन्न, पाणी आणि प्रेम देतो, त्याच्या घरात मी स्वतः स्थायिक होते. कारण गाईला दिलेलं दान म्हणजे माझ्या रूपालाच अर्पण केलेलं दान. म्हणूनच वसुबारस ही फक्त पूजा नाही, ती आहे लक्ष्मीला घरात बोलावण्याची पहिली पायरी. गाईला द्यायचं ते दान म्हणजे नेमकं काय? गाईला फुलांचा हार घालणे, तिच्या अंगावर हळद कुंकू लावणे आणि तिच्या पायांजवळ बसून तिला अन्नदान करणे हेच वसुबारसचं मुख्य कर्तव्य आहे. पण लक्षात ठेवा, दान म्हणजे फक्त पैसा देणं नव्हे, दान म्हणजे मनाने देणं.
गाईला द्यायचं दान हे 5 गोष्टींनी पूर्ण होतं. तांदूळ आणि मूग, अन्न समृद्धीचं प्रतीक. गूळ आणि गहू, गोडवा आणि स्थैर्य. पाणी जीवनाचं प्रतीक. प्रेमाने केलेला स्पर्श दैवी ऊर्जा देणारा. जेव्हा हे सर्व गाईला अर्पण केलं जातं तेव्हा ती आशीर्वाद देते, ज्याने मला अन्न दिलं त्याच्या घरात कधीही अन्न कमी पडणार नाही. वसुबारसच्या दिवशी करायची पूजाविधी. पहाटे उठून घर स्वच्छ करा, आंघोळ करून स्वच्छ वस्त्र धारा, घरासमोर रांगोळी काढा, विशेषतः गोमातेचं चित्र किंवा पायांचे ठसे. नंतर गायीसमोर एक तांब्याची थाळी ठेवा. त्यात तांदूळ, मूग, गूळ, दूध आणि थोडं तूप ठेवा. गाईला हळद कुंकू लावा, हार घाला आणि तिच्या शिंगावर फुलं बांधा. नंतर शांतपणे खाली बसा आणि म्हणत जा, गोमाते नमः, लक्ष्मी रूपे नमः, तव प्रसादेन सर्व दुःख क्षयस्तु. गाईला हे अन्नदान करा आणि तिच्या डोक्यावरून 3 वेळा हात फिरवा. हे करताना मनात एकच भावना ठेवा, माझ्या घरातही तुझं मंगलमय पाऊल पडते. या दानाचं रहस्य, श्रीमंती कशी वाढते? अनेकांना प्रश्न पडतो, गाईला अन्न दिल्याने पैसे कसे येणार? यामागे 2 अर्थ आहेत, एक आध्यात्मिक आणि एक वैज्ञानिक. गाईच्या अंगात लक्ष्मीचा वास आहे. तिला अन्न दिलं म्हणजे तुम्ही लक्ष्मीला पोषण देता. ती तृप्त झाली की तिची कृपा तुमच्यावर होते. ती ज्या घराकडे वळते तिथे कधी अभाव राहत नाही. गाई पृथ्वीवरील सर्वात शांत व पवित्र प्राणी आहे. तिच्या शरीरातून उत्सर्जित होणारी ऊर्जा सकारात्मक असते. जेव्हा आपण तिला अन्न देतो तिचं समाधान होतं, ती कृतज्ञतेची कंपन निर्माण करते आणि ती आपल्या घरात शांती, स्थैर्य आणि समृद्धी आणतात. म्हणूनच म्हणतात, गाईला दिलेलं दान म्हणजे स्वतःच्या नशिबाला अन्न देणं. वसुबारसला हे करू नये, लक्ष्मी रुसते. गाईला मारणे, तिचा अपमान करणे पाप मानलं जातं. दान देताना राग, अहंकार किंवा दिखावा ठेवू नका. गाईला पॉलिथीन, प्लास्टिक, उरलेलं अन्न देऊ नका. गाईच्या समोर पाय ताणून बसू नका. त्या दिवशी मांसाहार, मद्यपान, वादविवाद टाळा. हे सगळं केल्यास लक्ष्मीदेवीची कृपा नष्ट होते असं म्हणतात. एकदा एका गरीब ब्राह्मण दाम्पत्याचं वर्णन येतं. त्यांच्याकडे खायला धान्य नव्हतं, पण श्रद्धा होती. वसुबारसच्या दिवशी त्यांनी गाईला फक्त एक मूठ तांदूळ आणि थोडासा गूळ खायला दिला. गाईने ते अन्न शांतपणे खाल्लं आणि त्यांच्या घराभोवती फिरली. त्या रात्री त्यांच्या घरातून सोन्याचा तेज निघाला असं लोकांनी पाहिलं. दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरात दारात धन आणि अन्न भरलेलं दिसलं. म्हणूनच म्हणतात, दानाचं फळ त्वरित मिळतं.
जर ते मनाने दिलं असेल तर. वसुबारसच्या दिवशी विवाहित महिलांनी एक छोटा उपाय करावा. गाईला अन्नदान केल्यावर तिच्या शेपटीचा एक केस घेत तो लाल दोऱ्यात गुंडाळा आणि आपल्या देवघरात लक्ष्मीच्या पायाशी ठेवा. हा उपाय घरात लक्ष्मीचा स्थायिक वास ठेवतो असं मानलं जातं. तर कुवाऱ्या मुलींनी गाईला गूळ व मूग देऊन सुखी संसाराची प्रार्थना करावी, कारण गाईला दिलेलं दान त्यांच्या आयुष्यात योग्य जोडीदार आणतं. तसंच मित्रांनो, श्रीमंतीसाठी ओम गोमाते नमः सर्व धनप्रदे स्वाहा हा मंत्र वसुबारसच्या दिवशी 11 वेळा म्हणा. गाईसमोर दिवा लावा आणि धन व सुख दोन्ही मागा. हा मंत्र धनतेरस आणि लक्ष्मीपूजनापर्यंत रोज म्हणाल तर लक्ष्मीची कृपा नक्की मिळते. वसुबारस ते लक्ष्मीपूजन 4 दिवसांचे दैवी सूत्र. वसुबारस गाईला अन्नदान, धनतेरस कुबेर व धनपूजन, नरक चतुर्दशी नकारात्मक ऊर्जेचा नाश, लक्ष्मीपूजन देवीचा स्थायिक वास. हे 4 दिवस म्हणजे लक्ष्मीला बोलावण्याचं आणि तिला स्थिर स्थिर ठेवण्याचं रहस्यमय विज्ञान आहे. पहिला दिवस गाईचा, कारण तीच लक्ष्मीचं वाहन आहे. म्हणून वसुबारस हे लक्ष्मीला घरात बोलवण्याचं पहिलं पाऊल आहे. मित्रांनो, लक्ष्मीला बोलवायचं असेल तर आपल्याला प्रेम आणि कृतज्ञता या दोन गोष्टी शिकाव्या लागतात. गाईला दिलेलं अन्न हे तिचं पोट भरतं, पण त्याचवेळी आपल्या घरातही धन आणि पुण्याचं भांडार उघडतं. तर या वसुबारसला फक्त पूजा करू नका, श्रद्धेने गाईला दान करा. तिच्या डोळ्यात बघा, तुम्हाला तिथे लक्ष्मीचं दर्शन होईल. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या वसुबारसला गाईला दान करून पहा आणि कमेंटमध्ये लिहा जय गोमाता, जय लक्ष्मी माता. कारण लक्ष्मीची कृपा फक्त त्या घरात राहते जिथे तिचं नाव श्रद्धेने उच्चारलं जातं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.